नमस्कार, माझं नाव Nilesh Pawari आणि मी एक सर्टिफाईड NISM distributor आहे, म्हणजे म्युच्युअल फंडाचं काम करतो. आणि आज आपण सिस्टमॅटिक विड्रॉ प्लॅन म्हणजे SWP त्याचे किती मोठे फायदे आहेत याच्याबद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, जर समजा तुमच्याकडे 15 लाखाची अमाऊंट आहे आणि ती तुम्ही SWPसाठी लावली, मी एक उदाहरण घेतो, 15 लाखाची अमाऊंट आहे आणि ती तुम्ही काय केली, सिस्टमॅटिक विड्रॉ प्लॅनमध्ये लावली. आता सिस्टमॅटिक विड्रॉ प्लॅनमध्ये दर महिन्याला जर तुम्ही 10,000 रुपये काय करताय, दर महिना त्याची पेन्शन घेताय थोडक्यात, म्हणजे त्याच्यातून विड्रॉ करताय. म्हणजे किती प्रमाणे विड्रॉ करताय आपण, तर 8% आपण काय करतो, याच्यातून विड्रॉ करतो. सपोज आपण पुढची 15 वर्ष जर आपण विड्रॉ केले, म्हणजे 15 वर्षामध्ये काय होणार माहिती आहे का, टोटल 18 लाख रुपये, म्हणजे 10,000 महिन्याचे, म्हणजे पूर्ण वर्षाचे किती झाले 1,20,000, आणि गुणिले 15 वर्ष जर केलं तर 18 लाख आपण काय करणार, पूर्ण विड्रॉ करणार आहोत रक्कम पेन्शनच्या स्वरूपामध्ये. तरी पण मित्रांनो 12% जर रिटर्न पकडले, हे फार कमी आहे. ॲक्च्युली हायब्रिड जो फंड आहे तो गेल्या 20 वर्षातला रिटर्न आहे साधारणपणे 13 ते 14%, पण फक्त 12% जरी आपण रिटर्न पकडले तरी पण 15 वर्षानंतर तुमची जी अमाऊंट असेल, म्हणजे तुमच्या याच्यामध्ये शिल्लक जी रक्कम असेल ती रक्कम असेल 39,47,943. एवढी मित्रांनो मोठी रक्कम आपल्याला इथे काय करू शकते, मिळू शकते. SW प्लॅनची ही खरी ताकद आहे. तर मित्रांनो, वेळ न घालवता जर तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल किंवा याच्याबद्दल काही फार माहिती पाहिजे असेल तुम्हाला, तर मित्रांनो माझा जो खाली नंबर आहे त्याला मला कॉन्टॅक्ट करा आणि मी तुम्हाला डेफिनेटली सगळ्या गोष्टीची पूर्णपणे माहिती देईन. माझी जी सर्व्हिस आहे ती ऑल ओव्हर महाराष्ट्र आहे. माझा एक फ्री पण ॲप पण आहे, निवेश म्हणून कंपनीचं नाव आहे आमच्या, जी फार जुनी कंपनी आहे, खूप सॅटिस्फाईड कस्टमर आहेत आणि फ्री ॲप आहे, ज्या ॲपमधून पूर्णपणे महाराष्ट्र आम्ही तुम्हाला सर्व्हिस देऊ शकतो. मित्रांनो नमस्कार.